नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात S T V one twenty five news channel. आज मी आपल्याला देगलूर शहरातील शनिवारचा जो बाजार असतो तो कसा भरतो आणि बाजाराची वैशिष्ट्ये काय आहेत आणि किती लांबपर्यंत शनिवारचा बाजार भरलेला असतो, तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो. कारण खूप साऱ्या लोकांनी आम्हाला कमेंट केले की आपण आम्हाला शनिवारचा देगलूरचा बाजार दाखवा. काही पर्सनली भेटले, कम काही कमेंट करून सांगितले की बा आपण आम्हाला शनिवारचा बाजार दाखवा. तर मी शनिवारचा बाजार दाखवायचा प्रयत्न करतो आपल्याला आमच्या चॅनलच्या माध्यमातून. तर ह्या ठिकाणी आपण पाहू शकता, हा आहे शनिवारचा बाजार देगलूरचा. खूप लांब अशा ठिकाणी बसलेली असते शनिवारच्या बाजाराची रांग. मी सगळ्या ठिकाणचा दाखवायचा प्रयत्न करतो आपल्याला, कुठं कुठं बाजार भरलेला असतो. तर आपण पाहू शकता या ठिकाणी हा बाजार आहे, शनिवारचा बाजार भरलेला आहे. या ठिकाणी आत्ता तेवढी जास्त गर्दी नाही, थोड्या वेळानंतर खूप जास्त गर्दी होते. या ठिकाणी कमी गर्दी असताना मी हे शूट करून आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, हा आहे शनिवारचा बाजार. दोन्ही साईडला शेतकरी या ठिकाणी भाजीपाला घेऊन बसलेले आहेत विकण्यासाठी. जिथून लांब लांब नजर जाते तिथंपर्यंत बा बाजार हा भरलेला आहे. या ठिकाणी आसपासच्या खेड्यातून तसेच अन्य तालुक्यातून सुद्धा या ठिकाणी शेतकरी येतात भाजीपाला विक्रीसाठी. आणि देगलूर तालुका खूप मोठा असल्यामुळे ह्या ठिकाणी खूप जास्त प्रमाणे विक्री होते. शेतकरी असं म्हणतात की आणलेला माल इथं पुरत नाही, विकून जातो, कारण देगलूर हे मोठी बाजारपेठ आहे. खूप मोठी बाजारपेठ असल्यामुळं या ठिकाणी आणलेला माल सगळा विकून जातो. या ठिकाणी पाहू शकता आपण, आसपास दवाखानेसुद्धा ह्या ठिकाणी आहेत, खूप सारे हॉस्पिटल्स आहेत. या ठिकाणी शनिवारचा बाजार भरतो. या ठिकाणी एकदम आपल्याला क्लीन असं दिसते. या ठिकाणी आपण पाहू शकता, हे पहा आपण इकडं दुतर्फा साईड शेतकरी हे आपला भाजीपाला घेऊन बसलेले असतात. सध्या ह्या टाईमला तेवढी खूप जास्त गर्दी नाही, गर्दी नंतर होते. या ठिकाणी आपण पाहू शकता खूप सुंदर या ठिकाणी आपल्याला भाजीपाला मिळतं. फ्रेश भाजीपाला शनिवारच्या बाजारात मिळतं, तसं दररोज पण मिळतं, पण फ्रेश आणि कमी रेटमध्ये मिळवण्यासाठी या ठिकाणी नागरिकांची गर्दी होते. या ठिकाणी चौक आहे, साईडला पोलीस स्टेशन आहे. अगदी या ठिकाणी पोलीस स्टेशन आपण पाहू शकता. या ठिकाणी भाजीपाला मार्केट, शनिवारचा मुलांचा सुट्टीचा अर्धा दिवस या ठिकाणी पाहू शकता. मी जेवढं जास्त दाखवायचा प्रयत्न करेन प्रयत्न करतो आपल्याला जेवढं जास्त दाखवता येईल तेवढं जास्त दाखवायचा प्रयत्न करतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, हा आहे शनिवारचा बाजार. हे मी थोडंसं झूम करून दाखवायचा प्रयत्न करतो आपल्याला. या ठिकाणी आपण पाहू शकता, खूप सारे ग्राहक या ठिकाणी भाजीपाला घेण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी एकदम आपण पाहू शकता, या ठिकाणी जे आहे की जो मसाला असतो तो सुद्धा या ठिकाणी मिळतो. मसाला पण या ठिकाणी भेटतो. खूप साऱ्या गोष्टी ह्या ठिकाणी दर शनिवारी विकायला येतात, खूप लांबून लांबून येतात. या ठिकाणी पाहू शकता, गाड्यावर पण फळं वगैरे विकल्या जातात. या ठिकाणी भुट्टा पण आपल्याला दिसतो, भुट्टासुद्धा या ठिकाणी विकला जातो, आपण पाहू शकता. वेगवेगळ्या गाड्यावर वेगवेगळ्या ठिकाणी खूप चांगला चांगला माल देगलूरच्या शनिवारच्या बाजारात मिळतो. आसपासच्या सर्व खेड्यातून लोक बाजारासाठी येतात. खूप मोठा बैल बाजार पण भरतो शनिवारच्या दिवशी, तो पण मी एका दिवशी आपल्याला दाखवेन आपल्या चॅनलच्या माध्यमातून. खूप मोठा बैलाचा पण बाजार या ठिकाणी भर भरला जातो. मिरचीचं पण मार्केट.